एकीकडे युद्धजन्य परिस्थितीमुळे मासेमारी बंदी करण्यात आली होती. यानंतर आता अवकाळी पावसाचा धुमाकूळ याचा फटका मच्छीमारांना बसला. दरवर्षी 1 जूनपासून बंद होणारी खोल समुद्रातील मासेमारी यंदा मात्र मे महिन्याच्या तिसऱ्याच आठवड्यामध्ये बंद करण्यात आली. पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे मासेमारी करणे धोकादायक बनल्याने हजारो नौका टाकण्यासाठी किनाऱ्यावर उभ्या करण्यात आल्या. तर उरणमधील करंजा बंदरावर शेकडो नौका पार्क केलेल्या पाहायला मिळतात. आता पुढील 3 महिने या नौका येथेच उभ्या ठेवण्यात येणार आहेत. यंदा मात्र खरं तर हवामान खात्याच्या माध्यमातून सुद्धा लवकर पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला होता आणि त्याच पद्धतीने लवकर पाऊस आला, त्याचे परिणाम पाहतोय. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी प्रवीण जाधव आपल्यासोबत जोडलेत. प्रवीण, खरं तर महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहतोय. अवकाळी पावसाचा मच्छीमारांना मात्र मोठा फटका बसतो आणि यंदा मात्र मे महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यातच हा फटका बसल्याचं पाहायला मिळतंय. काय सविस्तर माहिती आहे?
कारण नक्कीच मान्सून तसा लवकरच येतोय असं वाटतंय, कारण अवकाळी पावसाने संपूर्ण राज्यामध्ये तसा धुमाकूळ घातलाय. राज्याच्या समुद्र किनाऱ्यावरतीही खोल समुद्रात जी मासेमारी होते त्याचे बंदीचे आदेश हे खरं तर 1 जून ते 31 जुलै असे 2 महिन्यासाठी असतात, परंतु यावेळेला मे महिन्याच्या अखेरीसच हा बंदी आदेश मत्स्य विभागाने दिल्याचं कळतंय. त्यामुळे सध्या जी वादळी वातावरण आणि हा शासनाचा जो बंदीचा कालावधी आहे तो सुरू होणार असल्याने रायगड जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी समुद्रकिनारी मासेमारी नौका या आता परत येताना दिसत आहेत. पावसाळ्याच्या सुरुवातीपासूनच जून जुलै महिन्यामध्ये पावसाचा जोर आणि वादळी वारे जे आहेत हे मोठ्या प्रमाणात असल्याने खोल समुद्रात मासेमारी करणाऱ्या ज्या नौका आहेत त्या वादळात सापडून अपघातग्रस्त होण्याची शक्यता असते. त्यामुळे सागरी किनाऱ्यापासून 12 सागरी मैलापर्यंत खोल समुद्रात ज्या यांत्रिकी नौका जातात मासेमारीसाठी त्यांच्यावरती आता बंदी घालण्यात आलेली आहे. ज्या यांत्रिकी नौका नाही आहेत, पारंपरिक पद्धतीने जी मासेमारी होते म्हणजे बिगर यांत्रिकी नौका, त्यांना मात्र ही बंदी लागू नाहीये. करण.
अगदी नक्कीच प्रवीण, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.